प्रियंका चतुर्वेदी विरोधात शिवसेनेचे आंदोलन. कल्याणचे विद्यमान खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्याबाबत वादग्रस्त विधान करणाऱ्या ठाकरे गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांच्या विरोधात ठाण्यात शिवसेनेच्या संतप्त महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केले. यावेळी चतुर्वेदी यांचा बॅनर तयार करून त्यांच्या छायाचित्रासह त्यांची दावोसची गुलाबो असा उल्लेख करून तो बॅनर पायदळी तुडवण्यात आला. शिवसेना ठाणे जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा तथा माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली टेंभीनाका येथील आनंद आश्रमाबाहेर हे आंदोलन करण्यात आले. यावेळी बोलताना मीनाक्षी शिंदे यांनी खासदारांना किमान वडील आहेत, पण तुझे किती बाबा झाले हे आता तुला सांगण्याची वेळ आली आहे. अनेक पक्ष बदलून निष्ठेची वार्ता करण्यासाठी असे कार्यकर्ते उद्धव ठाकरे यांच्याकडे आहेत, हेच त्यांचे दुर्भाग्य आहे.
प्रियंका चतुर्वेदी यांच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात येत आहे. कालच प्रियंका चतुर्वेदी यांनी अ, कल्याण लोकसभेचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विरोधामध्ये एक वक्तव्य केलं.
मला असं वाटतं की खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कामाची जर व्याप्ती बघितली तर गेल्या दहा वर्षात त्यांनी जे काम केलेलं आहे तर जे पन्नास वर्ष राजकारणामध्ये ते करू शकलेले नाही असं काम त्यांनी दहा वर्षात केलेलं आहे आणि त्याच्यामुळे उबाठा गटातले लोक वैफल्यग्रस्त झालेले आहेत आणि त्यांच्याकडे बोलायला मुद्दे नाही, त्यांच्याकडे विजनरी असं काय त्यांचं हे नाही आहे आणि काय काम दाखवणार आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचं वैफल्यग्रस्त विधान करून ते समाजामध्ये एक हे पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण मला असं वाटतं मुख्यमंत्री हे आपल्या कामाने उत्तर देत आहेत आणि खासदार पण आपल्या कामाने उत्तर देत आहेत. प्रत्येक वेळी काहीतरी टीका करायचं, काहीतरी मीडिया समोर यायचं. मला असं वाटतं की हे जी बाहेरनं आलेली मंडळी आहेत त्यांना निष्ठा काय हे माहिती नाही, मुळात ते शिवसैनिक नाही आहेत. जसं त्यांनी सांगितलं की श्रीकांत शिंदेच्या बद्दल त्यांनी बापाचं जे विधान केलेलं आहे ते आता आम्ही बोलू शकत नाही, पण मला असं वाटतं तिला एक प्रश्न आहे की तुमचे किती बाप आहेत, कारण श्रीकांत शिंदेकडे तर बाप आहे काम करण्यासाठी, तुमच्याकडे किती बाप आहेत, कारण तुम्ही बरेचसे पक्ष सोडून आम उबाठा गटामध्ये आलेले आहेत आणि अशा प्रकारचे विधान फक्त गल्लीबोळात करू शकता. आता ह्याच्या पुढे त्या ठाण्यात जर कुठे फिरतील तर महिला आघाडी त्यांना चोख उत्तर देईल.